श्री स्वामी समर्थ. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे विजयादशमी म्हणजेच दसरा. नवरात्रीची नवमी तिथी झाली की दशमी तिथीला दसरा असतो आणि वर्षातून एकदा हा दसऱ्याचा दिवस येत असतो. या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची तळीसुद्धा भरत असतो. कुलदेवीची तळी ही कशी भरायची आहे, किती व्यक्तींनी ही तळी भरायची आहे, आपण जर घटस्थापना केलेली नसेल तर मग आपण कुलदेवीची तळी भरावी का की नाही भरावी, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तळी भरणे, तळी भरण म्हणजे हा एक प्रकारचा कुळाचार आहे. यामध्ये आपण आपल्या देवीचा उदो उदो करत असतो, देवीचा जय जयकार केला जातो. आपल्या कुलदेवीचा उदो उदो करणे यालाच तळी भरणे, तळी उचलणे, तळी भरण असे म्हटले जाते. ज्याप्रमाणे चंपाषष्ठीला खंडोबाची तळी भरली जाते त्यावेळेला एका तामणामध्ये विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे ह्या सर्व गोष्टी ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट असे मोठ्याने तीन वेळा म्हणत उचलले जाते आणि नंतर आरती करून देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या काळामध्ये आपण आपल्या कुलदेवीची तळी ही भरत असतो. आपण घरामध्ये घटस्थापना केलेली असते तेव्हा दसऱ्याच्या दिवशी ही तळी भरली जाते. घरामध्ये जर आपल्या घटस्थापना होत नसेल तर मात्र आपण कुलदेवीची तळी भरू शकत नाही. जे घटस्थापना करतात तेच फक्त कुलदेवीची तळी भरू शकतात. तळी भरण्यासाठी आपल्याला पाच पुरुष लागतात. यासाठी पुरुषच लागणार आहेत आणि पाचच लागणार आहेत. दोन पुरुषांनी, तीन पुरुषांनी तळी भरायची नाही. शारदीय नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस देवीची पूजा, भक्ती, उपासना करत असतो, अखंड दिवा लावत असतो, घरामध्ये घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीची तळीही भरली जाते आणि संध्याकाळच्या वेळेला ही तळी भरली जाते. काही घरांमध्ये सकाळच्या वेळेला सुद्धा ही तळी भरतात. आपल्याला आपल्या कुळाचाराप्रमाणे ही तळी भरायची आहे. पाच पुरुष आपल्याला या तळीसाठी लागणारच आहेत. आता ही तळी जी आहे तर ती कशी भरायची आहे, तर अगोदर आपल्याला जमिनीवरती सतरंजी किंवा चटई टाकायची आहे. ही सतरंजी किंवा चटई स्वच्छ असावी. त्यानंतर आपल्याला जे पाच पुरुष आपण तळी भरण्यासाठी बोलावलेले आहेत तर त्या प्रत्येकाच्या डोक्यावरती टोपी जी आहे तर ती असायला हवी. एक ताट घ्यायचं आहे, स्टीलचं किंवा तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये मध्यभागी आपला जो घट आहे तर तो ठेवायचा आहे. आता घट जर नवमीला उठवलेला असेल आणि घट विसर्जित केला असेल तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी, एक नाणं टाकायचं आहे आणि त्यावरती पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवून जो नारळ आपण घटावरती ठेवलेला आहे तर तोच आपल्याला त्या पानावरती ठेवायचा आहे. या तांब्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. थोडक्यात काय, ज्याप्रमाणे आपण मंगल कलश तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा घट जो आहे तर तो तयार करून ताटामध्ये मध्यभागी ठेवायचा आहे. या कलशाभोवती म्हणजेच या घटाभोवती आपल्याला देवघरातील टाक ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे प्रसाद म्हणून साखर ठेवायची आहे किंवा आपल्याला जो फुलोरा करतात ज्यामध्ये कडाकणी धपाटी असतात तर ते सुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे टाक आपण ताटामध्ये ठेवलेले आहेत तर त्या टाकावरती घटातील जे उगवलेलं धान्य असतं ज्याला आपण धान म्हणतो तर हे सुद्धा टाकायचं आहे आणि हे ताट सतरंजीवरती आपल्याला ठेवायचं आहे. कधीही ते ताट जमिनीवरती खाली ठेवायचं नाही. यानंतर जे तळी भरणारे पाच जण आहेत त्यांनी या ताटाभोवती बसायचं आहे, म्हणजे गोलाकार बसायचं आहे. डोक्यावरती प्रत्येकाच्या टोपीही हवीच आणि पाचही जणांनी दोन्ही हात या ताटाला लावायचे आहेत आणि हे ताट खालून वर तर असे पाच वेळेला, सात वेळेला किंवा नऊ वेळेला उचलायचे असते. अगोदरच ठरवायचं आहे की हे किती वेळेला उचलायचं आहे आणि कुलदेवीचं नाव घेऊन त्या देवीचा उदो उदो आपल्याला करायचा असतो. म्हणजे सांगायचं जर झालं तर कसं की बोल अंबाबाई की जय किंवा बोल भवानी आई की जय, तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीचा उदो उदो करायचा आहे. आणि पुन्हा हे ताट खाली सतरंजीवरती ठेवण्या अगोदर एक जणाच्या डोक्याची टोपी ही सतरंजीवरती ठेवायची आणि त्यावरती हे ताट ठेवायचं आहे. आता जर आपण पाच वेळेला आपल्या देवीचा उदो उदो करणार असू तर आपल्याला पहिल्या तीन वेळेला उदो उदो केल्यानंतर खाली टोपी ठेवायची आहे आणि त्यावरती हे ताट ठेवायचं आहे आणि पुन्हा दोन वेळेला आपल्याला हे ताट उचलून उदो उदो करून पुन्हा ते ताट त्या टोपीवरती ठेवायचं आहे. जर आपण सात वेळेला कुलदेवीचा उदो उदो करणार असू तर पहिल्या पाच वेळेला हे ताट आपल्याला उचलून उदो उदो करायचं आहे. त्यानंतर पुन्हा खाली टोपी ठेवून टोपीवरती हे ताट ठेवायचं आहे आणि पुन्हा दोन वेळेला हे ताट उचलून उदो उदो करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची तळी जी आहे तर ती भरायची असते. जे कलशातील पाणी आहे तर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे. जे पाच जण तळी भरण्यासाठी आलेले आहेत तर त्यांना प्रसाद म्हणून साखर द्यायची आहे, फुलोरा द्यायचा आहे, देवांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दोन तीन खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहेत, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ज्या दिशेला आपली कुलदेवी आहे तर त्या दिशेला हे खोबऱ्याचे तुकडे जे आहेत तर ते आपल्याला फेकायचे आहेत. त्यानंतर देवघरातील टाक हे देवघरामध्ये नवीन कापड अंथरून त्यावरती ते ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे घटातील जे धान्य असते तर ते पुरुषांनी टोपीमध्ये आणि महिलांनी वेणीमध्ये घालायचे आहे. तसेच हे धान्य लाल कापडामध्ये बांधून आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो. आपलं जर दुकान असेल तर दुकानामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतो. तसेच आपट्याची पाने जी आहेत तर ती सुद्धा आपल्याला एकमेकांना द्यायची आहेत आणि देवांना सुद्धा आपट्याची पाने अर्पण करायची आहेत. जे उगवलेले धान्य आहे तर ते आपण जर आपल्याकडे देवांची पुस्तके असतील, धार्मिक पुस्तके असतील तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो. उगवलेले जे धान्य आहे तर ते तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये कुलदेवीची तळी जी आहे तर ती उचलत असतो.